आणि तो बघा धबधबा, एकदम क्लायमेट सगळं वेगळंच आहे इकडं. इथे एकदम सुंदर. So let's ready. ही गाडी घेऊन चाललो आहे मुंबई टू गोवा हायवेला. मी म्हणजे गोवा साईडला चाललो आहे, पण मी सगळे दर्शने करून तिकडे जाणार आहे. मी आणि माझा भाऊ, भाऊला पण म्हटलो खूप दिवसानंतर जरा सुट्टी घे, आपण जाऊया. प्लॅन तर बनत नव्हता, एका वर्षापासून प्लॅन चालला होता, पण प्लॅन काय बनला नाही. तर आता चाललो आहे बरोबर इथून. आता मी माझ्या घरातून चाललो आहे. घरातलं पण सोडत नव्हते, मम्मी बोलत होती की गाडी घेऊनच जायची नाही एवढ्या लांब, बाबा पण काय बोलत नव्हते, पण माहीत बी आता झालं आहे. आता ही बघा आपली गाडी बघा, पूर्ण म्हणजे पूर्ण पॅकिंग बिकिंग केले आपली स्पोर्ट बाईक. सो let's एक 3-4 दिवसाचा हा म्हणजे 3-4 दिवसाचा एक प्रवास आहे मी आणि माझ्या भाऊचा. त्याला पण बोललो कामावरनं जरा सुट्टी घे, कारण खूप दिवस झाले की आपण आपल्या जेव्हा कामामध्ये गुंतून जातो तेव्हा आपण कधीच आपल्या लाईफमध्ये कधी बघत नाही की आपण स्वतःला किती वेळ देतो आहे ह्या सर्व गोष्टींसाठी. पण कधी पण आहे ना स्वतःला तुम्ही वेळ द्यायला बघा. तुमचे गर्लफ्रेंड चे पण हाय BF त्यांना सगळ्यांना जरा बाजूला ठेवा आणि स्वतःला जरा ना ओळखायला शिका की आपण स्वतःच आहोत, दुसरे कोणच नाहीत आपले. त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगेन की आज Mr. MCom Walaच्या लाईफमध्ये हा दिवस आला, तुमच्या सगळ्यांच्या पण लाईफमध्ये हा दिवस एक स्पेशल आणि एक न्यूमरिक म्हणजे एक स्पेशल खरोखर म्हणजे एक चांगलीच मेमरी असेल तुमची, की तुम्हाला हसवण्यासाठी पण आणि चांगल्या मेमरीज काही दुःखाच्या काळामध्ये राहण्यासाठी पण म्हणजे हे चांगलं वाटेल तुम्हाला, मला तरी वाटतंय. सो let's आता तुम्ही बघाल पॅकिंग पण एकदम म्हणजे बऱ्यापैकी आहे, एवढं म्हणजे जास्त नाही आहे. सो हा बघा हा जो हायवे आहे आता मुंबई गोवा हायवे. सो let's माझे काही शॉर्ट्स तुम्हाला दाखवेन माझ्या व्हिडिओमध्ये. या भाऊ जरा कॉलवर होतोय त्यामुळे त्याला व्हिडिओमध्ये फक्त तुम्हाला दाखवतोय, नंतर तर तुम्हाला मी सांगेन. सो चला आता मी माझ्या प्रवासाला सुरुवात करतोय. जॅकेट्स पण आणले, जॅकेट्स पण घालतो कारण हायवेवर असा प्रवास करणं, परत हेल्मेट पण आहे, गॉगल पण आहे, सगळं काही आहे. सो let's माझ्यासाठी हा चांगला एक आनंदाचा क्षण आहे, माईट बी मला तरी वाटतं आहे, पण तुमचा पण आनंदाचा क्षण असेल जेव्हा तुम्ही असे स्वतःहून कधी एकटे बाहेर. तर हा बघाल मी आता सूट पण घातला आहे. So let's ready. तर मी आता शॉर्ट्स अपलोड करेनच बऱ्यापैकी काहीतरी. सो चाललो आहे.
हा अजून बरोबर 10 किलोमीटर लांब आहे मार्लेश्वर मंदिर. जिथून म्हणजे पाठी बघितलं तर देवरुख इथनं बरोबर 11 किलोमीटर आहे आणि पाठी तिकडे मार्लेश्वर बरोबर तुम्हाला 10 किलोमीटर आहे इकडे. हे बघा, एकदम सुंदर मंदिर लागतं हायवेमध्ये, एक नंबर आहे. मी तर आतमध्ये जाणारच आहे, प्रवास तिकडनं करणार आहे येताना जाताना, कारण दोन्ही वेळा मला ते भेटणार आहे. हे बघा किती सुंदर मंदिर आहे.
वरतो आला की.
सो फायनली आता रीच झालेलो आहे श्री क्षेत्र मार्लेश्वर. इथे प्रवेशद्वार आहे, तिथे एक पावती असते, ते पावतीची फीस देऊन आतमध्ये प्रवेश करायचा. प्रवेश केल्याच्या नंतरच तुम्ही बघाल पुढे सुंदर असं इथून बरोबर जास्त नाही, खूप पायऱ्या आहेत इथून. इथनं ह्या पायऱ्या चढून ऑलमोस्ट म्हणजे खूप आतमध्येच आहे हे सगळं मोठं भाऊ. आणखी साईडला बघा स्टॉल आहेत, हॉटेल्स पण आहेत. आणखीन परत मेडिसिन म्हणजे इकडे एवढा काही इश्यू पण नाही आहे, खूप आडमध्ये आहे. पण एक खरोखर म्हणजे कोणता प्रॉब्लेम पण येऊ शकत नाही. फक्त नेटवर्कचा जरासा प्रॉब्लेम आहे जिओच्या, नाही तर बाकी एव्हरीथिंग is okay. आता मी वरती बरोबर पायऱ्या चढून वरती जात आहे.
पायऱ्या चढून
खूप मला आत्ता तरी एवढा पण नाही म्हणजे दमलो आहे, पण माइट बी खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर चालायचं आहे तसं बघायला तर. आणि त्यानंतर बघाल की पर्वतरांगा आहेत त्या खूपच म्हणजे एक सुंदर वाटतात.
इकडनं तो
पर्वतरांगाच्या साईडला जी हिरवळ आहे आणि जे क्लायमेट आहे खरोखर अतिशय सुंदर आणि खरोखर मी ह्याच्यामध्ये पूर्ण वाहून गेलो आहे ह्याच्यामध्ये. काही लोक केदारनाथ खूप खूप मोठे ॲडव्हेंचरस करतात, पण आधीच कोकणामध्ये आहेत ना अशा काही गोष्टी आहेत ज्या लुप्त होत चाललेल्या आहेत, पण एकदम प्रेक्षणीय आहेत.
एकदम सुंदर असा पर्वत. दोन्ही तुम्हाला बर्फ दिसतो.
हे बघा, मी आता पळायचा प्रयत्न करतोय वरती, कारण आधीच खूप चालून चालून वैतागलो आहे आणि ट्रॅव्हलिंग करून पण मी कुठे थांबलोच नाही, नॉनस्टॉप आम्ही आलो.
इकडे बघा आणि हा जंगल तर खूप खूप दिवसानंतर असं पण वाटतं की
त्यामुळे आता परत पहिल्यांदाच पायरी चढताना खूप म्हणजे पाय पण म्हणजे खूप दुखत आहेत, कारण मुंबईमध्ये सवय नसते. मुंबईमध्ये फक्त एकच रिक्षाने ऑफिसला जायचं, बाईकने जायचं, सगळे होऊन जातं.
हे बघा
हा बघा खरोखर आणि खरोखर सुंदर आणि सुंदर निसर्ग आहे मार्लेश्वरला.
आणि हे पण
कधी पण तुम्ही या, तुम्हाला हे असं दिसून येईल, कारण इकडे हिरवळ आणि परत इकडे थंड हवेचं ठिकाण, दोघांचाही कॉम्बो असल्यामुळे सगळं एकदम चांगलंच आहे.
स्टॉल पण इकडे आहे. बरोबर घरापासून येताना काय डायरेक्ट जायचं
स्टॉल तर खूपच आहेत प्रमाणाच्या बाहेर. तिथे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचे ते परत आणखीन खूप खूप आहेत इकडे काही तसं बघायला तर प्रसाद पण आहेत.
बरोबर 55 किलोमीटर आहे घरापासून आता.
आणखीन परत हॉटेल आहेत नाना प्रकारचे. आणखीन देवी देवतांचे प्रसाद जे भेटतात ते पण आहेत तिकडे. परत गॅजेट्स आहेत, खूप काही सर्व काही आहे. भाऊ पण फोटो का क्लिक करतोय, जेणेकरून मेमरीज काहीतरी आठवणीत राहण्यासाठी हे सगळं चालू आहे. <laughs> कारण कसं होतं माहिती आहे का, जेव्हा आपण कधी ना कधीतरी असे चुकून जे फोटो घेतो ना ते खूप सुंदर येतात. हे बघा. आणि इथे हे चप्पल ठेवण्यासाठी स्टँड आहेत, पण मोस्ट करून आहेत ना हे दुकानांच्या साईडलाच ठेवले जातात, कारण इकडे माकड खूपच आहेत प्रमाणाच्या बाहेर, त्यामुळे स्टॉलमध्ये तुम्हाला कमीच दिसतील.
फायनली आता पोहोचलोय. हे बघा श्री मार्लेश्वर. आता म्हणजे सुरुवातच
आणि जास्त करून इकडे बघायला गेलात ना तर 3च्या नंतर तुम्हाला गर्दी दिसून येईल.
चालू आहे, काय नाही आहे.
आत्ता मी बरोबर एक 12:30च्या दरम्यान तरी, 12:30 1च्या दरम्यान तरी आहे इथे, त्यामुळे जरा गर्दी एवढी तर दिसत नाही.
आणि फायनली जस्ट आलेलो आहे आतमध्ये.
आणि फायनली मी रीच झालेलो आहे, काही सेकंदरच आहे.
छोटे छोटे स्टॉल पण आहेत आतमध्ये. चल
हे बघा, हा एक मोठा स्टॉल तुम्हाला बरोबर त्या मार्लेश्वराच्या मंदिराच्या इथं समोर दिसून येतो तुम्हाला.
भाऊ काय आमचा काय नाही आता.
साईडला तुम्हाला पूर्ण पहाडच दिसेल, पूर्ण पर्वतच दिसेल इकडे, डोंगरच.
चल
फायनली पोचलोय. पाय पण खूप प्रमाणाच्या बाहेर दुखत आहेत. आराम तर करायचा होता, पण मोठा आराम नाही करायचा. ज्या कामासाठी आपण आलोय, जे दर्शन घेण्यासाठी आलो ते पहिले दर्शन घ्यायचं.
आणि पहिलं दर्शन
आणि एक मोकळा श्वास घेतला बरोबर, कारण खूप खूप म्हणजे प्रमाणाच्या बाहेर चाललो.
हा
ही मंडळी तुम्हाला आता कमी दिसते, पण 3च्या नंतर सायंकाळपर्यंत हे म्हणजे इकडे पूर्ण आहे ना, पूर्ण गर्दी होऊन जाते.
खाली बघ, खाली
पिण्याचे पाण्याचे टाके आहे तिथे. परत इथे श्री क्षेत्र श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र आतमध्ये आहे.
आतमध्ये बहुतेक
आतमधला व्हिडिओ मला तरी प्रसिद्ध नाही करायचा आहे, कारण काय माहिती आहे काय, प्रत्येक क्षण हा स्वतः अनुभवायला चांगला असतो.
हे बघा पाचा परिसर एकदम
व्हिडिओमध्ये क्लिक करून पण काही म्हणजे सर्व जगाला दाखवायचं नाही आहे, कारण कोकणामधले जे काही जे ठिकाण आहेत ती न दाखवण्यासारखी चांगली आहेत, कारण जेणेकरून स्वतः तुम्ही येऊन तिथे ते दर्शन घेतलं पाहिजे. साईडला बघाल खूप प्रमाणाच्या बाहेर गारवा तर खूप प्रमाणाच्या बाहेर आहेच, कारण मी 12:30 1:30 वाजता पोहोचलो होतो.
हे बघा
हे बघा, हे इथं खूप विहिरीसारखी खोल आहे तरी प्रमाणाच्या बाहेर. वरतून असं बघितलं की लय भीतीच वाटते. हे बघा, आणि ह्या डोंगराच्या आतमध्ये बरोबर हे मंदिर स्थापन केलेलं आहे.
च्या आतमध्ये बरोबर ते तीर्थक्षेत्र आहे बघा. आतमध्ये सगळं नाही आहे एंट्री आहे. हे बघा पूर्ण
बघाल तुम्ही, हा कॅमेऱ्यामध्ये तरी तुम्हाला क्लिअर नाही दिसणार, पण जेव्हा तुम्ही स्वतः हा अनुभवाल ना, खरोखर अनुभव एक वेगळाच आणि खरोखर अस्मरणीय क्षण असेल हा तुमच्यासाठी. माइट बी मला तरी असं वाटतंय, कारण मला तरी खूप चांगलं वाटतंय, कारण मी सहलीला आलो होतो लहानपणी इकडे, त्याच्यानंतर फायनली मी आता आलो आहे, म्हणजे ऑलमोस्ट मी 10 एक वर्षानंतर आलो आहे तिकडे.
मिरची पण इथे स्विगी आहे बरोबर ना. हा बघा भाऊ काय
पाठी बघाल माकड पण आहेत.
एक वेगळाच आणि बरोबर एक वेगळाच
म्हणजे पहिला मी हिच्याने म्हणजे बाईक ह्याच्याने आलो होतो, सहलीला बसने आलो होतो, पण आता स्वतःची बाईक घेऊन आलो आहे.
आता तरी मी खूप खूप दिवसानंतर म्हणजे
दिवस बदलतच जातात, फक्त संयम ठेवावा लागतो प्रत्येक गोष्टीमध्ये.
आलो होतो.
यामध्ये बघाल, आणि जास्त करून तुम्ही इकडे बघाल ना तर म्हणजे तुम्हाला म्हणजे तरुण कमी पण जे 25च्या वरती जे वर्ग आहे हा तुम्हाला इकडे जास्त दिसेल तुम्हाला.
एक वेगळा वाटलं कारण आलो होतो बाईक तेव्हा घेऊन प्रमाणाच्या बाहेर लांब जरा मला वाटलं, पण आता इकडे गोष्टीसारखं एकदम थंडच वाटतं. पायऱ्या पण खूप होत्या प्रमाणाच्या बाहेर, पाऊस पण चालू होता, मी पण दमलो होतो.
आता तरी मला तरी दिसतोय इथे, कारण मला तरी बाकीचं काही माहिती नाही.
सो let's आतमध्ये इथं कॅमेरा नाही, पण तुम्हाला मी आता सध्या बाहेरला तरी दाखवतो आम्ही कसं आहे.
आता इथून मी जाणार बरोबर तिकडे पुढे धबधबा पण आहे समोर त्या धबधब्याकडे.
तीर्थक्षेत्र कंप्लीट माझा सीन झालेला आहे.
इथून एकदम तुम्हाला छोटाच वाटतोय, पण ते समोर गेलं तर प्रमाणाच्या बाहेर खूप मोठा आहे तो धबधबा.
मुंबईमध्ये असताना मी ते वर्ष तोच विचार प्लॅन करत होतो.
त्यामुळे इकडनं पहिलं म्हणजे दर्शन घेणार, दर्शन घेतल्याच्या नंतर तो धबधबा तुम्हाला दाखवणार.
हे बघा खाली बघा, भाऊ पण बिझी आहे सगळे.
आणि धबधब्याला जायला खूप ॲडव्हेंचरस आहे प्रमाणाच्या बाहेर, कारण तिकडच्या दगडी परत ते पाण्यामध्ये पाय घातल्यावर वेगळंच म्हणजे एकदम पूर्ण पर्पज प्रमाणाच्या बाहेर आहे इकडे.
चला आतमध्ये, ए चल,
जास्त करून तुम्हाला माकडे पण इकडे खूप प्रमाणाच्या बाहेर दिसून येतील.
खाली पण आहेत, खूप व्हिडिओ करायचे.
परत तिकडनं पण जायला आहे, म्हणजे इकडे ॲडव्हेंचर करण्यासारखं पण खूप काही चांगलं आहे. भाऊ चालला आहे आतमध्ये, हे बघाल.
बॅग आतमध्ये न्यायला आहे का?
भाऊला म्हटलं बॅग तिकडे ठेवता येते काय, पण नाही, बॅग बी आतमध्ये नाही न्यायची.
होय, तू ये पहिला.
आणि हे असं आपलं तीर्थक्षेत्र आहे जे मी इथून लांबूनच शूट करत आहे, कारण आतमध्ये कॅमेरा न्यायला सक्त बंदी आहे.
बॅग नाही ना? नाही, मग तू ये आतमधून.
आतमध्ये तर मी कॅमेरा तरी घेऊन जाणार नाही, आणि घेऊन गेलो तरी पण जास्त मी काय दाखवू पण शकत नाही, कारण मला तरी वाटत नाही काही दाखवूसं देवाबद्दल तरी.
फायनली आता बरोबर तिकडे धबधबा आहे थोडा पायऱ्या उतरतो, धबधबा आहे तिकडे जाणार, तिकडे
कारण खरं म्हणजे स्वतः येऊन इथे तुम्ही दर्शन घ्या एवढंच सांगेन. दर्शन झालेलं आहे माझं, एकदम दर्शन सक्सेसफुल झालेलं आहे. आता भाऊला घेऊन चाललो आहे बरोबर त्या धबधब्याकडे. तो धबधबा लांबून एकदम खूप छोटा वाटत होतो, पण जवळ जाऊन खूपच आणि खूप रोमांचक असा क्षण असेल माझ्यासाठी.
मस्त म्हणा खूप हे सुरुवात केली होती.
कारण मी फक्त गुगलवर सर्च करायचो पहिले हे सगळं, खूप म्हणजे जास्त नाही पण तुम्हाला खोटं वाटेल, कारण मी लास्ट 5 महिन्यापासून हा म्हणजे प्लॅन करायचा प्रयत्न करत होतो, गाडी घेईन ते बाहेर जाईन, पण काही जमत नव्हतं कामाच्या ह्याच्यामुळे. पण फायनली सक्सेसफुली तो प्लॅन माझा कंप्लीट झाला. तो पण म्हटलं भाऊला घेऊन, भाऊ तर नव्हता प्लॅनमध्ये, पण <laughs> असो, आपला भाऊ आपला भाऊ असतो.
अजूनपर्यंत पुढे जायचं, म्हणजे अजूनपर्यंत खूप आतमध्ये जायचं आहे.
बघाल हे पूर्ण बघा, पूर्ण म्हणजे माइट बी इकडे जर प्लॅस्टर करायचं म्हटलं गेलं तर खूप म्हणजे खूप अवघड असेल.
खरोखर म्हणजे आता जो सीन आहे ना, खूप चांगला आहे.
त्यावेळी कसं हे केलं असेल काय माहिती, I don't know, मला तरी काय आयडिया नाही ह्याबद्दल.
पण मंदिर आहे बाहेर, मस्तपैकी तुम्ही येणार छोटासा
पण त्यावेळची लोकं पण खूप भक्कम होती, मेहनती होती, जिद्द सगळे म्हणजे खूप, आणि त्यामध्ये माणुसकी तर खूप होती पूर्वीच्या लोकांमध्ये.
ठिकाण आहे तिकडे देवीचं दर्शन परत खूप काही ठिकाण आहे.
हे बघाल तुम्ही पावसाळ्यामध्ये तर खूपच रोमांचक हा क्षण असेल माझ्यासाठी तरी, असं मला वाटतं आहे.
हे बघा आणि
कारण मी आता ह्या डिसेंबरच्या म्हणजे नोव्हेंबरच्या एंडिंगला आलो आहे बरोबर 26 तारखेला, त्यामुळे आता जरा कमी दिसेल तुम्हाला पाणी इकडे.
निवार.
आणि हे बघा मी आता बरोबर पाण्यामध्ये पाय टाकायचा प्रयत्न केला आहे. खूप प्रमाणाच्या बाहेर आहे, प्रमाणाच्या बाहेर गार आहे खूप आणि खूप, आणि बुडबुडीत पण आहे, जेणेकरून पाय पण सटकेल इथून.
त्यांना आता इथून असं चढत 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 खाली जाणार.
इकडं बघाल तर वरती एक मंदिर पण आहे तिथे.
That is
तर मी फर्स्ट आलो तिकडे, पहिल्या धबधब्याकडे आलो आहे, कारण खूप मला बघायचं माझी इच्छा आहे खूप.
special memory. बापरे,
पण तिकडे जाताना माझे पाय पण सरकतात. हे बघा, खूप म्हणजे खूप क्रिटिकलच आहे. जेव्हा मी स्वतःही अनुभवत होतो कॅमेरा धरून, तर मला भीती पण वाटत होती की जेणेकरून मोबाईल तर राहायला साईडला, मी स्वतःच पडेन, कारण खूप क्रिटिकल पण होतं सगळं.
चल चल बापरे.
इथून मोठे मोठे दगड तर प्रमाणाच्या बाहेरच आहेत तिकडे.
हे बघा जायचं कुठून,
तरी पण मी हार मानली नाही, तरी पण म्हटलो वरती डायरेक्ट जाणार <laughs> तिकडे धबधबा बघायला.
खूप आणि खूप म्हणजे इकडे दगडच दगड.
कॅमेरा पण म्हणजे स्वतःला समतोल म्हणजे स्वतःला तिथं स्टेबल ठेवता येत नव्हतं, कारण वाटच नव्हती आणि जी वाट होती तिकडे बंद होतं सगळं, तिकडे पाणीच पाणी होतं.
खूप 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 प्रमाणाच्या फार प्रमाणाच्या बाहेर गार पाणी, त्यात आणखी दगडच दगड सगळीकडे.
हे बघा किती खूप खूप मोठे दगड आहे तिकडे प्रमाणाच्या बाहेर. पावसाळ्यात तर किती पूर्ण धबधबाच वाहत असेल.
हा
आणि मासे पण आहेत तिकडे बऱ्यापैकी.
बापरे, जायचा कुठून म्हणजे हा प्रश्न पडला इकडे.
हां, खूप म्हणजे खूपच गार आहे पाणी.
मी आता तुम्हाला दाखवणार तो धबधबा,
बघाल इकडे प्रमाणाच्या बाहेर पाणी गार आहे.
हे तिकडे आहेत पर्यटक बऱ्यापैकी, पण हे मला दगड पार करावे लागणार.
आणखीन मला प्रश्न पडला की जायचं कसं, कारण तिथून वाटच नाही वरती जायला.
हा
पाहिलं तर खूप मोठा खड्डा आहे इथे समोर, एवढा इथून छोटा वाटत आहे कॅमेरामध्ये, पण खूप मोठा खड्डा आहे.
बापरे. जस्ट मी फायनली पोहोचलोय.
माइट बी एक पुरुष तरी असेल.
पाठी बघाल तर हा धबधबा.
मी काही रिस्क घेतली नाही, म्हटलं आपण दुसऱ्या पद्धतीने म्हटलं वरती जाऊया.
बघाल तिकडे पाठी पाणी बघा, पूर्ण बॅकग्राऊंड बघाल तर पूर्ण नॅचरलच नॅचरल पाणी.
आणि फायनली जस्ट मी पोहोचलो. आणि हा बघाल तोच तो धबधबा जो मी तुम्हाला दाखवायचा होता, दाखवला तुम्हाला.
हे बघा धबधबा एकदम क्लायमेट बघा वेगळ्याच इकडे, म्हणजे थंड हवेशिवाय दुसरं काहीच नाही.
आणि इकडे क्राऊड पण आहे जरा, म्हणजे जास्त आहे तिकडे, मुले पण आहेत तिकडे. मी त्यांच्याकडे कॅमेरा नाही धरला.
थंड पाणी, थंड हवा, थंड हवा
पण हा बघा आता म्हणजे डिसेंबर ऑलमोस्ट नोव्हेंबरचा एंडिंगच झाला, तरी पण धबधब्यामधचं पाणी एकदम सुंदर आणि निशांतपणे वाहत आहे.
एकदम आहे. बघाल इकडे भाऊ चाललाय आतमध्ये इकडे,
आणि हे जे पूर्ण बघताय ना पाणी पूर्ण पूर्ण काळोभोर आहे, म्हणजे आतमध्ये पूर्ण खड्डाच आहे चांगला.
तो बोलले हे बघा इकडे बऱ्यापैकी बऱ्यापैकी
भाऊ म्हटला मी एक उडी मारून येतो, कारण भावाला सगळी सवयच होती हे पाण्याबिण्यामध्ये उतरायची, मासे पकडायची.
हा चाललाय आतमध्ये.
म्हणून ठीक आहे म्हटलो, हॅपीनेसमध्ये कोणालाच अडवू शकत नाही, कारण तोच मोमेंट होता आमच्यासाठी चांगला.
हे बघा,
हे काही मित्र पण होते म्हणजे 40च्या वरती पण. मी तुम्हाला बोललो होतो अगोदरच व्हिडिओमध्ये की इकडे जरा 25च्या वरचा जरा आपला वयोगट जरा जास्त दिसून येतो.
हे बघा, जास्त पुढे जाऊ नकोस, जास्त पुढे जाऊ नकोस.
आणि खरोखर एक सुंदर आणि ॲडव्हेंचर. आणि तसंच जर माझ्याकडे जर कॅमेरा असता, जर सपोज एक चांगला कॅमेरा असता तर सगळं काही एकदम क्लिअर दाखवलं असतं. ड्रोन बिन असतं तर एकदम खूपच भारी क्लायमेट. आणि हे बघाल किती म्हणजे किती उंच आहे आणि पूर्ण निशब्द आहे, काही शब्दच नाही माझ्याकडे.
हा व्हिडिओ बनवतोय की तुझी.
<laughs> भाऊ पण बोलतोय खूप गार पाणी आहे.
या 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 हो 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 बघाल भाऊ तिकडे पोहोचलेला आहे. बघाल तिकडे कसं वाटतंय तुम्हाला? मला तरी एकदम चांगलं वाटतंय, तुम्हाला कसं वाटतंय तेवढं सांगा. मागे बघा पाठी, तो बघा तिकडे पोहोचलाय. हा
सो कसं वाटलं तुम्हाला तीर्थ श्री मार्लेश्वर तीर्थक्षेत्र? तर नक्कीच बरोबर तुम्ही भेट द्या. जर सपोज तुम्ही कोकणातले असाल किंवा बाहेरचे असाल, आउट ऑफ स्टेशनमधला, तर हायवे लागतो. तर संगमेश्वरपासून बरोबर तुम्हाला देवरुख, देवरुखवरनं 17, 17वरनं ते 19, म्हणजे ऑलमोस्ट तुम्हाला जर कॅल्क्युलेशन केलं तर ते 40-45 किलोमीटर आहे तिकडे हे संगमेश्वरमधून आतमध्ये यायला महाराष्ट्र तीर्थक्षेत्र. तर नक्कीच एकदा मी सांगेन तुम्हाला, जर मे महिन्यामध्ये पण बेटर राहील आणि एंडिंगमध्ये डिसेंबर खरोखर एकदम चांगला बेस्ट प्लॅन म्हणेल तुम्हाला इकडे यायचा. नक्कीच तुम्हाला सांगेन की एकदा तुम्ही या फॅमिलीसोबत, मित्रांसोबत या, एवढंच सांगेन. कारण मी आता माझा इकडे गावाला आल्यापासून हा पहिला माझा जो ड्रीम होता तो कंप्लीट झालेला आहे. तो आता नाही जाणार मी इथून बरोबर गणपतीपुळे, गणपतीपुळेवरनं कोल्हापूरला, कोल्हापूरनं पुढे तिकडे अक्कलकोट, असा माझा प्रवास आहे. हा प्रवासामध्ये जेवढे पण मला व्हिडिओ माझ्या मेमरीज कॅप्चर करता येईल तेवढं मी कॅप्चर करणार आहे. भाऊ पण तिकडे एन्जॉय करतोय, तो तिकडे पोहत नव्हता तरी पण म्हटलं ठीक आहे एकदा ट्राय तरी कर. तर आजच्या माझ्या व्हिडिओमध्ये हाच आहे महाराष्ट्राचं तीर्थक्षेत्र मी व्लॉग तुम्हाला शेअर करणार आहे, कारण मला आतमध्ये व्हिडिओ करायला कोणालाही सक्त मनाई असते. त्यामुळे मी, कारण काही ठिकाणं ही गुप्त राहिलेली चांगली असतात, त्याचा एन्जॉय फक्त समोर आल्यावर तो एन्जॉय म्हणजे समोर आल्यावर ते चित्र बघितलेलं, तीर्थक्षेत्र बघितलेलं ते चांगलं असतं. त्यामुळे कोकणातली काही ठिकाणं विनंती करेन जेवढे पण युट्यूबर आहेत तेवढे पण एवढंच सांगेन, तुम्ही बाहेरचा जो बॅकग्राऊंड आहे तो तेवढा दाखवा तुम्ही, ओके. पण जे आतले जे गुपित रहस्य आहेत ती फक्त ती रहस्य राहू द्या, जेणेकरून कोकण एक पर्यटन चांगलं क्षेत्र बनू शकतं माझ्या मते तरी, एवढंच तुम्हाला सांगेन. सो let's, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं माझ्या, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. तुम्ही पण बघताय. आता मी विश्रांती घेणार आहे, आता मी जाणार आहे बरोबर तिथूनच, कारण माझं सगळं झालेलं आहे. मी पाया पडून आता मी खाली उतरून बरोबर आता डायरेक्ट गणपती, त्याच्यानंतर कोल्हापूरला मी रवाना होणार आहे. तर नक्कीच तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चल या, चला.
हो, ड्रंक.